नमस्कार मित्रांनो, आज आपण एक छोटीशी पण खूप महत्त्वाची गोष्ट पाहणार आहोत. प्रामाणिकपणाची गोष्ट, सरळ झाड आणि वाकडी फांदी. कृष्णा नदीच्या काठी राजापूर नावाचे एक सुंदर गाव होते. गावातली घरे छोटी असली तरी मनाची माणसं मोठी होती. गावात एक मोठा बाजार होता. आठवड्यातून एकदा बाजार भरला की आजूबाजूच्या वाड्या वस्त्यांवरील लोक खरेदीसाठी राजापुरात येत असत. राजापूरच्या बाजारात गणू नावाचा एक लहान मुलगा होता. गणू रोज बाजारात आपल्या वडिलांना त्यांच्या भाजीच्या गाडीवर मदत करायचा. गणू दिसायला साधा होता, पण त्याचे बोलणे गोड आणि खरे असायचे. एकदा बाजारात खूप गर्दी होती. गणूचे वडील गिऱ्हाईकांना भाजी विकण्यात व्यस्त होते. तेवढ्यात एक म्हातारा माणूस गणूच्या गाडीजवळ आला. त्याने 1 किलो टोमॅटो घेतले आणि गणूच्या वडिलांना पैसे दिले. वडिलांनी ते पैसे एका जुन्या डब्यात ठेवले. तो म्हातारा माणूस निघून गेल्यावर गणूने पाहिले की त्या डब्याच्या बाहेर एक चमकदार रुपया पडलेला आहे. तो रुपया तसाच तिथे पडलेला होता. गणूने लगेच तो उचलला. "बाबा," गणू म्हणाला, "हा रुपया म्हाताऱ्या आजोबांचा असावा. त्यांनी पैसे देताना तो खाली पडला असावा." वडिलांनी पाहिले. ते म्हणाले, "अरे हो, पण आता ते आजोबा लांब गेले आहेत. तू ठेव तो रुपया, कोणाला कळणार नाही." गणू क्षणभर शांत झाला. त्याने वडिलांकडे पाहिले आणि म्हणाला, "बाबा, झाड सरळ असले तरी त्याची फांदी वाकडी असू नये. आपण नेहमी सरळ राहायला हवे." वडिलांना गणूचे बोलणे ऐकून आश्चर्य वाटले. त्यांचा चेहरा लज्जेने खाली गेला. "तू अगदी बरोबर म्हणालास गणू," वडील म्हणाले. "पैसा महत्वाचा नाही, पण मन महत्वाचे आहे. तू लगेच जाऊन त्या आजोबांना तो रुपया परत दे." गणू धावत धावत त्या म्हाताऱ्या आजोबांच्या मागे गेला. त्याने त्यांना हाक मारली आणि त्यांच्या हातात तो रुपया ठेवला. आजोबांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. ते म्हणाले, "अरे बाळा, तू किती प्रामाणिक आहेस. तुझ्या आईवडिलांनी तुला खूप चांगली शिकवण दिली आहे." त्या दिवसापासून राजापूरच्या बाजारात गणूची चर्चा सुरू झाली. लोक म्हणायचे, "पैसा कमवावा, पण गणूसारख्या प्रामाणिकपणाने." तर यातून आपल्याला ही शिकवण मिळते की तुम्ही नेहमी सरळ झाडासारखे राहा आणि तुमचा व्यवहार वाकड्या फांदीसारखा नसावा.
प्रेरणादायक कथा, छोटीशी पण मोठी जिद्द. एका छोट्याशा गावात अर्णव नावाचा एक मुलगा राहायचा. त्याचे स्वप्न खूप मोठे होते. त्याला एक मोठा शास्त्रज्ञ बनायचे होते, पण त्याची परिस्थिती खूप गरीब होती. अभ्यास करण्यासाठी त्याच्याकडे चांगली पुस्तके नव्हती ना वीज. अर्णव स्वगत हताश होऊन, "माझं स्वप्न पूर्ण होईल की नाही? माझ्याकडे काहीच सोयी नाहीत." वडील, "काय झालं बेटा, इतका उदास का?" अर्णव, "बाबा, मला खूप अभ्यास करायचा आहे, पण बाकीच्या मुलांसारख्या सोयी मला मिळत नाहीत." वडील त्याच्या खांद्यावर हात ठेवत, "अर्णव, सोयी नसणे हे अपयश नाही. सोयी असूनही प्रयत्न न करणे हे खरं अपयश आहे. आपला सूर्य रोज उगवतो. तो कोणालाही विचारत नाही की तुमच्याकडे चांगली जागा आहे की नाही. तो फक्त त्याचे काम करतो. तू पण सूर्य बन."
वडिलांचे ते शब्द अर्णवच्या मनात खोलवर रुजले. त्याने ठरवले, आता तक्रार नाही, फक्त जिद्द. अर्णव रस्त्यावरच्या दिव्याखाली अभ्यास करत आहे. तो जुनी पुस्तके गोळा करून वाचत आहे. तो शाळेत शिक्षकांना प्रश्न विचारत आहे. अनेक वर्षांच्या कठोर परिश्रमानंतर तोच अर्णव आज एका मोठ्या संशोधन केंद्राचा प्रमुख बनला. त्याने आपल्या गावात गरीब मुलांसाठी एक मोठी लायब्ररी आणि विज्ञान केंद्र उभे केले. अर्णव माईकवर, माझ्या मित्रांनो, माझ्या प्रवासात एकच गोष्ट शिकायला मिळाली, ती म्हणजे परिस्थिती कशीही असो, तुमची जिद्द जर खरी असेल तर यश मिळवणे शक्य आहे. साधन सामग्रीपेक्षा तुमची इच्छाशक्ती म्हणजेच will power जास्त महत्वाची आहे. तुमचा सूर्य तुम्ही स्वतः बना.
नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासाठी एक प्रेरणादायी कथा सांगणार आहे, तर ती आहे दगड आणि शिल्पकार. एका रस्त्याच्या कडेला एक मोठा ओबडधोबड दगड पडून होता. लोक त्याला पाहायचे आणि दुर्लक्ष करून पुढे जायचे. काही जण म्हणायचे, हा फक्त एक निरुपयोगी धोंडा आहे. एके दिवशी एक शिल्पकार तिथून जात होता. त्याची नजर त्या दगडावर पडली. तो थांबला, तो हसला. लोकांनी विचारलं, या निरुपयोगी दगडात असं काय पाहिलं? शिल्पकार म्हणाला, मला यात एक दगड नाही तर एक सुंदर मूर्ती दिसतीये. त्याने तो दगड उचलला आणि आपल्या कार्यशाळेत आणला. त्याने आपली छैनी आणि हातोडा घेतला. दगडावर पहिला घाव बसला. दगडाला खूप वेदना झाल्या. हे का होतंय? तो विचार करू लागला. दिवस रात्र शिल्पकाराचे घाव सुरूच होते. दगड वेदना सहन करत होता. त्याला वाटत होतं की तो फुटून जाईल. पण शिल्पकाराला विश्वास होता. काही महिन्यांनंतर त्या ओबडधोबड दगडाचं रूपांतर एका अद्भुत मूर्तीत झालं. ज्या लोकांनी त्या दगडाची थट्टा केली होती, तेच आज त्या मूर्तीची प्रशंसा करत होते. मित्रांनो, आपलं आयुष्यही असंच असतं. आज येणारी संकटं, टीका आणि कष्ट हे त्या छैनी हातोड्याच्या घावांसारखे आहेत. ते आपल्याला तोडण्यासाठी नाहीयेत, तर आपल्या आत लपलेल्या उत्कृष्ट शिल्पाला म्हणजेच मास्टरपीसला बाहेर आणण्यासाठी आहेत. जेव्हा आयुष्य तुमच्यावर घाव घालेल, तेव्हा लक्षात ठेवा, तुम्ही एक साधा दगड नाहीत, तुम्ही एक शिल्प बनत आहात. स्वतःवर विश्वास ठेवा.